गुलाबजाम बनवणं काही खायचं काम नाही असं म्हणणाऱ्यांना हे खास गोड उत्तर म्हणजेच ही आजची recipe. रसरशीत आतमध्ये भरपूर पाक भरलेला असा एक सारखा तळलेला, कुठेही क्रॅक्स नाहीत, कोणताही प्रॉब्लेम नाही. जसं तुम्ही बाजारातून गुलाबजाम खाता किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा तुम्हाला गुलाबजाम मिळतो अगदी तसाच आज आपण घरच्या घरी गुलाबजाम कसा बनवायचा हे पाहणार आहोत. खव्याचे गुलाबजामुन बनवणं म्हणजे काही खायचं काम नाही, पण Trupti's Kitchen Kattaमध्ये अवघडातली अवघड recipe अगदी सोपी करून कशी सांगायची हेच तर आपण पाहत असतो. म्हणूनच आज मी तुमच्यासमोर अगदी खव्याची गुलाबजामुनची परफेक्ट अशी recipe मांडली आहे. ते सुद्धा अगदी इन्स्टंट तुम्ही बनवू शकता, म्हणजे असे बनवून तुम्ही लगेचच गरमागरम ताटामध्ये सर्व करू शकता. आता खूप वेळ हे गुलाबजामुन पाकामध्ये मुरवत ठेवण्याची अजिबात गरज नाही, कारण बऱ्याचदा असं होतं की नाही की आपण मुरवत ठेवतो खरं गुलाबजामुन, पण ते मुरतच नाही, आतमध्ये कच्चेच राहतात किंवा बऱ्याचदा पाकामध्ये खूप विरघळले जातात, असे साल निघल्यासारखं होतं. गुलाबजामचा तो इव्हन रंग असा येतच नाही, कुठेतरी पांढरट कुठेतरी असे डार्क रंगाचे असे दिसतात. जसे हलवाई स्टाईल असे गुलाबजामुन आमचे अजिबात बनत नाहीत. म्हणूनच आजची ही recipe ना खास तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिलात ना तर तुमच्या पूर्ण शंकांचं निरसन केलेलं आहे आणि YouTubeवरती शोधून सुद्धा असा व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही, कारण खव्याची इन्स्टंट अशी गुलाबजामची recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यासाठी व्हिडिओला एक लाईक तर जरूर बनतो. तर चला खूप वेळ न दवडता पटकन recipe ला सुरुवात करूयात. लगेचच पाक बनवायला घेऊ. तर पाक बनवण्यासाठी ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजणार आहोत तीच वाटी घ्यायची किंवा कप घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे 1.25 कप भरून मी साखर घेतली. जेवढी साखर आहे तेवढंच आपल्याला पाणीसुद्धा लागणार आहे. गॅसवरती मी हे साखर पाणी चढवलेलं आहे आणि आता सगळ्यात आधी तर साखर संपूर्णपणे आपण मेल्ट करून घेऊयात. पाक बनवायचा म्हटल्यावर याला अजिबातच टेन्शन नसतं, म्हणजे अगदीच एक तारी बनवा दोन तारी बनवा असं अजिबातच नाही. फक्त पाकाला छान उकळी येऊ द्यायची. साखर मेल्ट झाली ना की मग लगेचच पाकाला सुद्धा अगदी 2-1 मिनिटामध्ये उकळी येते. उकळी आली की फक्त उकळी आल्यानंतर बरोबर घड्याळ लावून तुम्ही ठेवू शकता. आणखीन मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी फक्त तुम्हाला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. कोणतीही एक तारी करू नका, दोन तारी करू नका, फक्त हाताला हा पाक थोडासा चिकट चिपचिपीत असा लागला पाहिजे. शेवटी साखर आहे ती थोडीशी विरघळली तरी चिपचिपीत अशी लागतेच. आता या सिरपला ना चांगली उकळी आली की यामध्ये वेलदोडे घालायचे आहेत. साधारण 2-3 मी घातलेले आहेत, फोडून घातलेत आणि यानंतर 2 मिनिटांसाठी पाक शिजवून घेतला. तर पाक मी हातावरती असा चिकट झाला आहे की नाही हे चेक करून घेतलं. एक अंदाजच तुम्हाला सांगायचं झालं तर हे एक प्रमाण आहे. तर पाक इथे तयार आहे. पाक असाच ओपन ठेवायचा नाही आपल्याला, लगेचच झाकून ठेवायचा आहे. जोपर्यंत आपण गुलाबजाम तळून घेणार आहोत तोपर्यंत पाक थोडासा तरी गरम राहील. चला आता लगेचच खव्याच्या गुलाबजामच्या तयारीला लागूयात. तर इथे बरोबर मी पाव किलो खवा घेतलाय. आता जो कप मी तुम्हाला दाखवला की नाही सुरुवातीला, त्या कपाच्या अंदाजानुसार साखर घेतली आणि त्याच अंदाजानुसार इथे 1 कप भरून हा खवा सुद्धा आहे. खवा आपल्याला साधा घ्यायचा आहे, जो आपण बासुंदीसाठी वापरतो तोच घेतलाय, अजिबात गोड वगैरे नको.
आता सगळ्यात महत्त्वाचं जी टीप तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितली नसेल तर हा खवा जेव्हा कडक असतो, जरी सॉफ्ट असला ना तरीसुद्धा हा कंपल्सरी आपल्याला आलं किसण्याच्या किसणीने चांगला खिसून घ्यायचा किंवा अगदी बारीक जी किसणी असते ना त्याने आपल्याला खिसून घ्यायचा आहे. याचा खूप फायदा आपल्याला होतो. हा कसा फायदा होणार आहे हे मी व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला सांगणारच आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला हा खिसून घ्यायचा आहे. मग तुम्ही काले गुलाबजामुन बनवा किंवा साधे गुलाबजामुन असतील ना तरीसुद्धा याच पद्धतीने आपल्याला खवा खिसून घ्यायचा आहे. तर खवा मी इथे खिसून घेतलेला आहे. आता खवा खिसण्याचं एक मुख्य कारण म्हणजे आपल्याला खूप वेळ हा जो खवा आहे तो मळत बसावं लागत नाही, पटकन सॉफ्ट होतो. आणि तुम्हाला सांगू का, बऱ्याचदा ना आपण गुलाबजाम घरी बनवतो खरं, पण ना एकसारखा असा गुलाबजाम होत नाही, त्याला बऱ्याचदा क्रॅक जातात आणि गुलाबजाम असं बाहेरच्या गुलाबजामसारखे असं अजिबात दिसत नाहीत किंवा हे गुलाबजामुनना वरची साल जी आहे असं निघाल्यासारखे गुलाबजामुन होतात. तर असं सुद्धा अजिबात होणार नाही, म्हणून ही स्टेप कंपल्सरी आपल्याला करायची. आता बघा, फक्त एक सारखा गोळा मी तयार करून घेतला आणि यानंतर एक छोटीशी टेक्निक आहे ती तुम्हाला वापरायची. तर हाताच्या तळव्याने असा खवा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे, रगडून घ्यायचा आहे, अगदी लोण्यासारखा याचा गोळा व्हायला हवा. आता ही स्टेप किती वेळ करायची, तर या पद्धतीने आपल्याला एका साईडने 4 वेळा, दुसऱ्या साईडने 4 वेळा, असं फक्त 4-4 वेळा दोन्ही बाजूने आपल्याला करून घ्यायचं आहे. मग तुम्ही खवा बघा इतका मऊ होतो ना, आणि ही स्टेप तुमची कमी व्हावी ना म्हणूनच आपण आधी खवा खिसून घेतला, नाहीतर अगदी मिठाईच्या दुकानात तुम्हाला गुलाबजामुन मिळतो तसा जर गुलाबजामुन हवा असता तर खूप वेळ आपल्याला हे मळत बसावं लागलं असतं. आणि ही सुद्धा एक खास टिप होती. अशा काही टिप्स असतात ज्या YouTubeवरती तुम्हाला शोधून सापडत नाहीत, पण ह्या एक्सपिरियन्सने आपल्याला समजत जातात. तर बघा, अतिशय मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. जो सुरुवातीला अतिशय कडक असा खवा होता तो आता अगदी लोण्यासारखा झालेला आहे आणि मस्त हातावरती ना चकाकीसुद्धा येते, म्हणजे हलकंसं तूप त्यामधून रिलीज व्हायला सुरुवात झाली, अगदी थोडंसं, हे तुम्हाला लगेचच जाणवेल. आता काय, खवा चांगला मळून झालाय म्हणजे सगळ्यात मोठं आपलं काम झालेलं आहे. आता इथे मी चमचा घेतलाय, चमच्याची साईजसुद्धा मी तुम्हाला दाखवते, अगदीच मोठा चमचा नाही किंवा लहानसुद्धा नाही आहे, मध्यम आकाराचा मी हा चमचा घेतलेला आहे. या चमच्याच्या अंदाजानुसार किंवा मग जी वाटी घेतली आहे की नाही त्या वाटीच्या अंदाजानुसार तुम्ही पाव वाटी भरून इथे तुम्हाला मैदा घ्यायचा आहे. आणि एक चमच्याचा अंदाज सांगायचा तर 4 चमचे आपल्याला लागणारच आहेत, पण सुरुवातीला मी 3 चमचे इथे मैदा घातलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सिक्रेट टिप, जिथे हा गुलाबजामुन खाव्याचा असून सुद्धा अगदी इन्स्टंट तयार होतो, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये बेकिंग पावडर अगदी 2 चिमूट भरूनच घ्यायचं आहे. बेकिंग सोडा किंवा जो खाण्याचा सोडा असतो तो सोडा नाही, जो बेकिंग पावडर जो आपण केकसाठी वापरतो किंवा नानकटाईसाठी वगैरे वापरतो तर तोच इथे बेकिंग पावडर मी घेतलेला आहे, सोडा इथे वापरायचा नाही. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता कधी-कधी जर तुमचा खवा जो आहे तो अगदी स्मूथ झाला असेल, खूपच मऊ झाला असेल तर अर्धा एक चमचा एक्स्ट्रा मैदा लागू शकतो, पण एक अंदाजच सांगायचा झाला तर 5 चमचेपेक्षा जास्त मैदा लागत नाही. यापेक्षा जर जास्त तुम्ही मैदा घातलात तर अर्थातच त्या मैद्याची टेस्ट जास्त येईल आणि खव्याचा गुलाबजामुन तो लागणारच नाही. आता इथे अगदीच थोडंसं मला मऊसूत वाटलं म्हणून मग मी आणखीन एक चमचा म्हणजे असे टोटल 4 चमचे भरून आपण यामध्ये मैदा घातलेला आहे. चांगलं मळून घेऊयात, एकजीव असं करून घेऊ. आता इथे आणखीन एक खास टिप बघा, आता इथे गोळा मळून झाला, आता लगेचच गुलाबजामुन करायला घ्यायचे, वळायला घ्यायचे का, तर अजिबात नाही. आता यावेळेस जर तुम्ही गुलाबजामुन वळले तर त्याला क्रॅक जाणार म्हणजे जाणारच. अगदी तुम्हाला प्रात्यक्षिक करूनच दाखवते. तर बघा किती मी हा गोल गोल वळायचा प्रयत्न केला तरी सुद्धा हलके हलके याला क्रॅक जातात आणि तळल्यानंतर तर ते जास्तच दिसून येतात. म्हणूनच काय करायचं तर या पिठाचे मी असे 3 गोळे तयार करून घेतले. थोडं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि आधीप्रमाणे थोडंसं हे मळून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ते 1 मिनिटांसाठी एक गोळा तरी असा छान मळून घ्यायचा आहे की जेणेकरून जर आपण यामध्ये मैदा घातलेला आहे तो एक सारखा असा मिक्स होतो आणि अजिबातच क्रॅक जात नाही. फार नाही, अगदी मिनिटभरासाठीच मी हे छान मळून घेतले किंवा हातावरती सुद्धा या पद्धतीने तुम्ही मळून घेतलेत ना तरीसुद्धा चालेल, कारण आधीच आपण जो खवा आहे तो खूप जास्त मळून घेतला होता, यामुळे आत्ता मळून घेण्याची फार गरज नाही. गुलाबजामुन वळून पाहूयात. आता तुम्ही बघू शकता अगदी पेढ्यासारखा हा गुलाबजामुन दिसतोय, कुठेही तुम्हाला क्रॅक दिसणार नाही. आता याच पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन हवे आहेत, म्हणूनच उरलेले 2 उंडे सुद्धा मी चांगले मळून घेतले आणि पुन्हा ते एकत्र करून घेतलेले आहेत. आता मात्र आपण गुलाबजामुन वळायला घेऊ शकतो. गुलाबजामुन एकसारखे वळण्यासाठी आपल्या घरात असा एक छोटासा चमचा असतो, प्लास्टिकचा असला तरी सुद्धा चालेल. तर यानेच तुम्ही ना एकसारखे असे सगळे गुलाबजामुन बनवू शकता. तर सुरुवातीला आपल्याला छोटे छोटेच गुलाबजामुन वळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर ते साईजला दुप्पट होतात आणि पाकात घातल्यानंतर आणखीन तिप्पट साईज होते, यामुळे या अंदाजानुसारच गुलाबजामुन आपल्याला वळून घ्यायचे आहेत. साधारण अशी एवढी साईज असायला हवी. तर याच पद्धतीने उरलेले जे आहेत ते सुद्धा मी वळून घेणार आहे. आता बऱ्याचदा काय होतं ना, इथपर्यंत स्टेज तर आपण व्यवस्थित करतो, म्हणजे अगदी गुलाबजामुन वळतात, एकसारखे होतात, अजिबात क्रॅकसुद्धा जात नाहीत. पण प्रॉब्लेम कुठं होतो माहिती आहे का, थोड्या वेळानंतर ना हे गुलाबजामचा जो डो आहे तो कोरडा व्हायला लागतो आणि मग हातावरती खूप वेळ तो मळून घ्यावा लागतो आणि मग गुलाबजाम बिना क्रॅकचे होतात. तर यासाठी काय करायचं, जे वळलेले गुलाबजामुन आहेत ते असेच न ठेवता एखादं स्वच्छ कापड, रुमाल घ्यायचा आहे, कॉटनचं घ्यायचं आहे, सुती घ्यायचं आहे आणि ते ओलसर आपल्याला करून घ्यायचं आहे आणि यावरती हे ठेवायचं, म्हणजे अजिबात वरून हे कोरडे होत नाहीत, तडे याला जात नाही आणि आपलं जे मिश्रण आहे ते सुद्धा या ओल्या कापडामध्येच ठेवायचं आहे की जेणेकरून किती तुम्ही फॅन लावा, AC लावा, हवा येऊ द्या तरीसुद्धा अजिबात हे कोरडं होत नाही. तर याच पद्धतीने उरलेले संपूर्ण गुलाबजामुन मी वळून घेतलेत. तर एक अंदाजच सांगायचा झाला तर पाव किलो खव्यामध्ये मध्यम आकाराचे जवळ आसपास 38 ते 40 गुलाबजामुन आरामात तयार होतात. आता सगळ्यात महत्त्वाचं तळायचं कसं, इथपर्यंत तर आपण आलो, पण तळण्यासाठी सुद्धा गुलाबजाम अतिशय प्रेमाने तळावे लागतात, म्हणजे मंद आचेवरती तळावे लागतात. तेलसुद्धा अजिबात कडकडीत गरम नको, हलकंसं गरम केलेलं आहे. बघा एक गोळा मी यामध्ये घातला, हलकेसे बुडबुडे येतात, इतपतच आपल्याला तेल गरम हवं आहे. तो लगेचच डार्क रंगाचा झाला किंवा लगेचच वरती आलाय असं अजिबातच नको. एक अंदाज सांगायचाच झाला तर गॅसवरती नुकतंच तुम्ही कढई चढवलेली आहे तेलाची आणि फक्त 1-2 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता बऱ्याचदा कसं होतं ना की गुलाबजामुन तळत असताना एका बाजूला असा डार्क रंग येतो किंवा एका बाजूला फिकट रंग येतो, असा स्पॉट त्याच्यावरती आपल्याला जाणवतो. तर हे होऊ नये यासाठीच काय करायचं की हलक्या हाताने गुलाबजामला धक्का न लागता चमच्याच्या साह्याने आपल्याला असं तेल थोडंसं ढवळत राहायचं की जेणेकरून गुलाबजामुन असे तेलामध्येच फिरत राहतात आणि त्याला असं मध्येच स्पॉट येईल असं अजिबात होत नाही आणि एकसारखे एका रंगावरती गुलाबजामुन तळून होतात. कुठलाही गोडाचा पदार्थ करायचा म्हटल्यावर की अतिशय प्रेमाने तो करावा लागतो. तसंच गुलाबजामचं सुद्धा आहे, त्याला सोडून किंवा तेलामध्ये घातला आहे आणि आपण दुसरं काम करतोय असं अजिबातच करावं लागत नाही. गुलाबजामुन तळत असताना त्याच्याकडे सतत लक्ष द्यावंच लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता छान टम्म असे गुलाबजामुन फुगलेले आहेत आणि सगळे छान एकसारखे असे तेलावरती तरंगतायत. तेलामध्ये हळूहळू हे गुलाबजामुन सेट झालेले आहेत आणि आता रंगसुद्धा हळूहळू चेंज होत चाललेला आहे. तर झाऱ्या न लावता सुरुवातीला चमच्यानेच आपल्याला या पद्धतीने हे गुलाबजामुन एकसारखे असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा गुलाबजामुन किती एकसारखे असे तळून झालेत की नाही. सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की हा रंग परफेक्ट असावा, आता डार्क करायला नको, पण तुम्हाला खरं सांगू का, पाकात घातल्यानंतर ना हलकासा रंग फिका होतो. म्हणून काय करायचं, थोड्याशा हलक्याशा डार्क रंगावरतीच गुलाबजामुन तळून घ्यायचे, म्हणजे मग खायला सुद्धा ते एकसारखे छान वाटतात आणि तळल्यानंतर असं फिकट रंगाचे किंवा घरीच तयार केलेले आहेत असं अजिबात वाटत नाही. तर गुलाबजामची एक बॅच तळत असतानाच मी साईडला पाकसुद्धा गॅसवरती चढवला आहे. मंद आचेवरती साधारण मिनिट 1.5 मिनिटांसाठी मी छान तो असा पुन्हा एकदा गरम करून घेतलाय. जास्त गरम करायचा नाही, अगदी हलकीशी यामधून वाफ आली, तुम्ही पाहिलं. या गरम गरम गुलाबजाम तळलेले गरम गरम पाकामध्ये घालायचे, चांगले ढवळून घ्यायचे आणि यानंतर याला असं पूर्ण गच्च झाकण अजिबात लावायचं नाही, थोडीशी अशी फट ठेवायचीच आहे. बऱ्याचदा पाक खूप गरम असल्यामुळे ना गरम गुलाबजाम गरम पाकामध्ये घातले की ते विरघळून जातात, मग यासाठीच ही टेक्निक तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता दुसरी बॅचसुद्धा मी तळण्यासाठी घातलेली आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. पाकसुद्धा 1.5 मिनिटांसाठी हलकासा गरम करून घेतला आहे. 1.5 मिनिट झाले की लगेचच गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आता दुसरी बॅच जेव्हा तळून होते तेव्हा यावरचं झाकण काढायचं आहे. तेलातून लगेचच हे आपल्याला गरमागरम पाकामध्ये घालायचं आहे आणि याचे गुलाबजाम ढवळून घ्यायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा की जेणेकरून एकसारखे असे मुरले जातात. तर बघा मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. फक्त हे हलकेसे थंड केलेत हा, कोमटच आहेत अजूनही, खूप जास्त वेळ मी ठेवलेले सुद्धा नाहीत, तरीसुद्धा हे अतिशय परफेक्ट आतमध्येपर्यंत पाक मुरलेला आहे. तर आहे की नाही खाव्याची अगदी इन्स्टंट अशी गुलाबजामुनची recipe. आता बाहेरचं इन्स्टंट गुलाबजाम प्रीमिक्स आणायची अजिबात गरज नाही, घरच्या घरी खाव्याचे असे गुलाबजाम तुम्ही नक्कीच बनवू शकता, कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आहे अशा जशाच्या तशा स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचेही गुलाबजामुन याहूनही सुंदर होऊ शकतात. खाव्याची इन्स्टंट गुलाबजामची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा.
पुन्हा भेटूया अशाच एका सुमधुर आणि गोड recipe सोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त मस्त खात राहा.